राम राम मंडळी, उद्या रंगणार आहे भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं ओपनचं मैदान दहिवडी इथं, ज्या मैदानाला महाराष्ट्र केसरी असा मान आणि सन्मान सुद्धा आहे. त्याच्यामुळे नक्कीच चांगली चांगली bailgada मालक असतील, चालक असतील, या मैदानाचा गुलाल घेण्यासाठी आसुसलेले आहेत. मित्रांनो, उद्याच्या मैदानामध्ये सुद्धा आपल्याला टॉप लढती बघायला भेटणार आहे. म्हणजे बऱ्याच दिवसानंतर आपल्याला टॉप लढती दिसणार आहे असं म्हणत अवघड ठरणार आहे. आता बऱ्याच दिवसापासून का तर आपल्याला एक दिवस जरी bailgada शर्यत बघितली नाही तर कुठेतरी चुकल्या चुकल्यागत वाटतंय असं म्हणत तर अवघड ठरणार नाही. त्यामुळे असं म्हणतो की बऱ्याच दिवसानंतर म्हणजे नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये चांगली चांगली मातब्बर बैल येतील आणि चांगल्या पायऱ्यातच असतील. मित्रांनो, मग तुमचा सगळ्यांचा प्रश्न नेहमी एकच असतो की मग हा खेळ पायऱ्यांचा काय सांगतो. खऱ्या अर्थानं आजच्या घडीला बरेच पैरे म्हणजे अं, गुपित ठेवले जातात आणि मैदानात आल्यावर उल उल उलगडतात. पण काही जी आपल्याला एक खबरी लागले त्यानुसार जो आपल्याला अंदाज होता व्हिडिओचा तो आपण बांधण्याचा प्रयत्न करतोय, पायऱ्यांचा अंदाज बांधण्याचा प्रयत्न करतोय आणि जो जवळपास निश्चित झाला आहे असं म्हटलं तरी बी वावगं ठरणार नाही. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जी सुरुवात करूया, बिनजोड शर्यतीचा बेतात बादशाह mathur आपल्याला उद्या दिसू शकतो कॉकटेल सोबत. नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव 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 टक्के आपल्याला mathur आणि कॉकटेल ही बऱ्याच दिवसानंतर एकत्र जोडी दिसते. म्हणजे खऱ्या अर्थानं कॉकटेल बऱ्याच दिवसापासून गुलालासाठी आसुसलेला आहे आणि त्याला मथुरसारख्या मातबराची साथ लागली तर नक्कीच एक वेगळी चमक आपल्याला आणि मैदानात वेगळा गुलाल दिसला असं म्हटलं वावगं ठरणार नाही. म्हणजे mathur आणि कॉकटेल हा पायरा जवळपास निश्चित झालेला असं म्हटलं जातंय. मग नक्कीच त्यामुळं मैदानात mathur प्रेमी असतील, जे कॉकटेल प्रेमी असतील ते नक्कीच उद्याच्या मैदानाची एक आतुरतेने वाट बघत असतील. मित्रांनो, त्यानंतर आपल्या सगळ्यांचा लाडका, ज्याला आपण एकादशम केसरी म्हणतो, असा आपला सगळ्यांचा लाडका बकासूर उद्याच्या मैदानासाठी सज्ज झाला आहे. मागच्या मैदानामध्ये नव्हता, पण नक्कीच ह्या मैदानासाठी बकासूर उद्याच्या मैदानासाठी सज्ज झाला असं कन्फर्म झालेलं आहे. आणि उद्याच्या मैदानामध्ये खूप साऱ्या पोस्ट पडत होत्या की बकासूरसोबत आपल्याला चिमण्या दिसू शकतो, पण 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 कुठंतरी हाही एक धप्पा असू शकतो किंवा मी सांगतो तोही एक धप्पा असू शकतो असं म्हणत अवघड ठरणार नाही. कारण आजकाल बकासूरच्या बाबतीत बरेच धप्पे पडायला लागलेत आणि मला पण बरेच सारे कमेंट येतात की राव तुम्ही सांगितलेलं पहिले आधी खरे ठरायचे पण आता खरे ठरत नाहीत. पण हरकत नाही, पण उद्याचा पायरा जवळपास कळाला आहे आणि जवळपास निश्चित असू शकतो असू शकतो यासाठी म्हणतो की धप्पा पण पडू शकतो. त्यामुळेच उद्याच्या मैदानामध्ये चिमण्या नसून आपल्याला चिवरणच म्हणजे कळालंच असं तुम्हाला चिक्या, कारोंडेकरांचा चिक्या आपल्याला बकासूर सोबत नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के दिसू शकतो असं कन्फर्म झालेलं आहे. म्हणजे बकासूर आणि चिक्या ही जोड आपल्याला उद्या पळताना एकत्र दिसू शकते. म्हणजे आजच्या घडीला यंगस्टरमधलं टॉप हत्यार म्हणजे जी ज्या मैदानात जातात ती मैदान गाजवतोच असा चिकी आपल्याला बक्यासोबत दिसतो. म्हणजे बक्या आणि चिकी ही जोड एकत्र जर आली तर जिथं जिथं एकत्र आली तिथं तिथं ते एक अपराजित जोडी म्हणून राहिलेली आहे. अशी ही जोडी उद्याच्या मैदानासाठी आपल्याला एकत्र पळताना दिसण्याचे चान्सेस नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के आहेत. कुठंतरी एखादा धप्पा म्हणजे चिमण्याच्या पोस्ट पडल्या त्याबद्दलही सांगू शकत नाही आपण, किंवा अजून एक पोस्ट फिरते आपण त्याबद्दल बोलत नाही आपण, पण जवळपास बकासूर आणि चिक्या हा पायरा निश्चित असू शकतो असं म्हटलं जातंय आणि हाच पायरा निश्चित असावा असं माझं वैयक्तिक मत आहे. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि त्यानंतर लवकर तुमची इच्छा आहे, माझी इच्छा आहे की बकासूर आणि चिमण्यासुद्धा जोड लवकर पळताना दिसावा. बघू आता काय होतंय ते, पण माझा अंदाज चिक्या, तुमचा अंदाज काय कमेंट करून नक्की सांगा. आणि mathur आणि कॉकटेल ही जोडी पण कशी पळेल ते पण कमेंट करून नक्की सांगा. चालतंय, तर भेटूया उद्याच्या मैदानानंतर. तोपर्यंत राम राम.